नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी. नमस्कार सर्व शिवभक्तांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज शिवरात्री आहे, त्याचं औचित्य साधून आम्ही सांगली येथील हरिपूर मंदिरामध्ये, सोमेश्वर मंदिरामध्ये आम्ही आज इथे आलेलो आहोत. आपण पाहतात खूप सारी गर्दी आहे आणि आज आपण या मंदिरामध्ये येऊन याची आख्यायिका असेल, या मंदिराबद्दलच्या काही पुरातन काळातील काही कथा असतील, अजून काही नवीन गोष्टी या मंदिरामध्ये घडलेल्या आहेत का, पुढे काय अजून या मंदिरामध्ये आणखी जीर्णोद्धाराच्या काही गोष्टी होणार आहेत का, या सर्व गोष्टींची माहिती आपण घेणार आहोत. आमच्यासोबत आज इथे मंदिर समितीचे बरेचसे सदस्य आहेत आणि त्यापैकी अरविंद जे आहेत तर त्यांच्यासोबत आपण एक दोन शब्द बोलणार आहोत. अरविंदजी, लोकसंदेशच्या तर्फे आपलं स्वागत आहे आणि आज शिवरात्रीच्या निमित्त भरपूर गर्दी पण आहे आणि या मंदिराची आख्यायिका बरीच आहे, पण तुमच्याकडून अगदी खरीखुरी आम्हाला गोष्ट आणि ती कथा ऐकायची आहे.
पहिल्यांदा LOKSANDESH NEWSचं मी आमच्या हरिपूरमध्ये स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आज शिवरात्रीनिमित्त येणाऱ्या सर्व भाविकांचं संगमेश्वर देवस्थान कमिटी, हरिपूर ग्रामपंचायत मार्फत मी सर्व भाविकांचं स्वागत करतो. अतिशय प्राचीन असं हे संगमेश्वराचं मंदिर आहे. संगमेश्वराच्या मंदिरामध्ये अशी आख्यायिका सांगितली जाते की प्रभू रामचंद्र ज्यावेळेला वनवासाला होते त्यावेळेला त्यांनी स्वतः आपल्या हातानं या लिंगाची स्थापना केलेली आहे, अशी त्या ठिकाणी आख्यायिका सांगितली जाते. वर्षातनं श्रावण सोमवारी आणि महाशिवरात्रीच्या दिवशी या गावामध्ये, या मंदिरामध्ये मोठी यात्रा या ठिकाणी भरते. जवळजवळ लाख सव्वा लाख लोक या ठिकाणी महादेवाचं दर्शन, संगमेश्वरचं दर्शन घेण्यासाठी कर्नाटक आणि महाराष्ट्रातल्या या सांगली जिल्ह्यातनं लोक या मंदिरामध्ये दिवसभर या ठिकाणी येत असतात. या यात्रेच्या निमित्तानं आमच्या गावामधले जे संगमेश्वर देवस्थान कमिटी आहे, आरती मंडळ, त्याचबरोबर भजनी मंडळ आणि हरिपूर ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून या ठिकाणी आणि ग्रामीण पोलीस स्टेशन सांगली यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगला बंदोबस्त आणि भाविकांना चांगल्या सोयी उपलब्ध करून देण्याचं काम प्रत्येक वर्षी या गावामध्ये केलं जाते आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या सर्व यात्रा या गावामध्ये पार पडत असतात. पहाटे 4 वाजल्यापासनं काकड आरती होऊन त्यानंतर अभिषेक, रुद्राभिषेक, आरती अशा पद्धतीचं दिवसभर धार्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धार्मिक कार्यक्रम केले जातात. त्याचबरोबर आज या ठिकाणी संध्याकाळी 8 वाजता भक्ती संगीताचा कार्यक्रमाचं सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. तेव्हा मी आपल्या या माध्यमाच्या लोकसंदेश न्यूजच्या माध्यमाच्या ह्याच्यावरनं विनंती करतो की या सगळ्या गोष्टीचा लाभ या भाविकांनी या ठिकाणी घ्यावा.
धन्यवाद सर. आणि आणखी एक प्रश्न असा आहे की किती वर्ष झाली आपली यात्रा जत्रा आपली सुरू आहे?
बऱ्याच वर्षापासूनची परंपरा आहे या ठिकाणी. श्रावण महिन्यामध्ये जे काय सोमवार येतील 4, 5 आणि महाशिवरात्री या दिवशी या ठिकाणी बऱ्याच वर्षाची परंपरा आहे. मला वाटते आता आम्हाला सुद्धा माहीत नाही, भरपूर वर्षाची परंपरा या ठिकाणी यात्रा ही भरली जाते आणि या ठिकाणी भाविक हे न बोलवता न सांगता अगदी भक्तिमय वातावरणामध्ये या ठिकाणी येऊन संगमेश्वर महाराजांचं दर्शन घेत आहेत.
लोकसंदेशमध्ये आपल्या संगमेश्वर सोमेश्वर मंदिराचे सर्व सदस्य आहेत आणि आपल्या इथे विनायकजी जाधव पण आहेत. आणि आजच्या ह्या दिवसाचे किंवा महाशिवरात्रीचं औचित्य साधून काही विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे, तर त्याची आपण थोडीशी माहिती घेऊयात. विनायकजी, लोकसंदेशमध्ये आपलं स्वागत आहे आणि कार्यक्रमाचे काय काय रूपरेषा आहे जरा सांगाल?
आज सकाळी एक 2 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत शिवलिंगावरती अभिषेक झाले. त्याचबरोबर 4:30 वाजता काकड आरती होऊन मंदिरामध्ये महापूजा झाली. त्याचबरोबर आता 10 वाजता गावकऱ्यांकडून आरती मंडळ व पालखी मंडळ यांच्याकडून आहेर व पेहराव हे सवाद्य आपल्या मंदिरामध्ये वाजत आणले व तो आहेर हा संगमेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण केला. त्याचबरोबर संध्याकाळी 7:30 वाजता आरती असते. आता 12 वाजता महापूजा बांधली जाते आणि आजची विशेष महापूजा म्हणजे शिवपार्वती विवाह सोहळा अशी इथं आपण बाहेर महापूजा मोठी अशी बांधलेली आहे. त्याचबरोबर संध्याकाळी 7:30 वाजता आरती असणार आहे. आरतीनंतर 8 ते 9:30 हा आपल्या इथं सित्तम शिवम सुंदरम हा संगीत मैफिलीचा कार्यक्रम होणार आहे. त्याचबरोबर 9:30 वाजता पालखी सोहळा असतोय आपल्या मंदिरामध्ये आणि सांगलीची संगमेश्वरांची एक पालखी आपल्या इथं हरिपूरमध्ये प्रत्येक महाशिवरात्रीला व सोमवारी येत असते. आज त्यांचा कृष्णाकाठावरती हा गंगा भेटीचा कार्यक्रम होतोय. त्यानंतर त्या दोन्ही पालख्या मंदिरामध्ये येऊन मंदिर परिक्रमा होऊन त्या दोन्ही पालख्या इथं बसवल्या जातात आणि त्यांची भजन पूर्ण सेवावासी झालेली असते. त्याचबरोबर त्या काळामध्ये 9:30 नंतर उसाच्या रसाचे अभिषेक व विविध रसांचे अभिषेक असे इथं आपल्याला केले जातात.
धन्यवाद विनायकजी, thank you so much. आणि सर्वच मंदिर समितीचे सर्वांचे खरंच मनापासून आभार की लोकसंदेशसोबत तुम्ही जोडले गेलात आणि खूप छान माहिती आम्हाला दिलेली आहे. तुम्ही सर्वजण पाहू शकता की भाविकांची गर्दी किती लोटलेली आहे या मंदिरामध्ये. दर्शन सुद्धा घेण्याकरिता सर्वजण अगदी शिस्तमय वातावरणामध्ये हे दर्शन सुद्धा पार पडत आहे आणि आपण गाभाऱ्यात पण जाणार आहोत आणि शिवलिंगाचं दर्शन सुद्धा आपण घेणार आहोत. आपल्यासोबत मंदिरातील पुजारी जे आहेत संजयजी गुरव हे सुद्धा आपल्यासोबत लोकसंदेशसोबत जोडले गेलेले आहेत. लोकसंदेशमध्ये आपलं स्वागत आहे गुरवजी. आणि आता किती वर्ष झाली तुम्ही या मंदिराची सेवा करताय तुम्ही?
आम्ही गुरव समाज हा परंपरागत येथील पुजारी आहे आणि परंपरागत पद्धतीने बरेच पिढ्यापासून म्हणजे ज्या वेळेला मंदिर स्थापन झालं तेव्हापासून आमची पूजा अर्चा चालू आहे इथं.
मग आज सकाळपासून तुम्ही इथेच आहात आणि तुमची म्हणजे
सकाळपासून नाही, ज्या वेळेला इथं पूजा असते त्यावेळेला आम्ही एक वर्षभर ज्या रोटेशनप्रमाणे पूजा येते त्यावेळेला राहायलाच आम्ही मंदिरात येतो. वर्षभर इथंच राहून इथंच पूजा अर्चा करून इथं राहून इथं सोहळं फार कडक असतं, त्यामुळे बाकीचे शिवाशिव चालत नाही. त्यासाठी इथं मंदिरात राहिल्याशिवाय पूजा ही करता येत नाही, मॅनेज करता येत नाही, होत नाही.
स्वीकार होत नाही.
त्यामुळे इथं मंदिरातच राहतो.
तुम्ही मूळचे सांगलीचे?
मूळ सांगलीचेच मूळचे आम्ही.
मूळचे सांगली
मग हां, सांगलीचे गुरव समाजातील वर्षभर प्रत्येकाला रोटेशनप्रमाणे 8 वर्षानंतर एक वर्ष टर्न येतो आणि वर्षभर त्यांनी इथं पूजेसाठी थांबावं लागतंय, वर्षभर थांबावं लागतंय.
मंदिरात वर्षभर
कारण इथली पूजा पूर्णपणे सोहळ्यात आणि पूर्णपणे आपल्या पारंपरिक आपल्या अध्यात्माच्या याच्यानुसार चाललेली असते. सकाळी पहाटेच्या पासून पहाटे 3:30 वाजता मंदिर उघडलं जातं, तेव्हापासूनच्या संध्याकाळच्या 9:30 वाजेपर्यंतच्या पूजा ह्या पूर्णपणे सोहळ्यात केल्या जातात. पूजा असू दे किंवा आरती असू दे, अभिषेक हे पूर्णपणे सोहळ्यात केले जाते. मंदिरात कुणालाही सोहळ्याशिवाय प्रवेश नाही आहे, दिला जात नाही, असं इथं सोहळं पाळलं जातं.
तर पिढीजात पिढी अशी ही
समाज
गुरव समाजाची परंपरा आहे, जे पुजारी म्हणून आज इथे लाभलेले आहेत आणि त्यांच्यासोबत आपण थोडीशी माहिती अजून घेणार आहोत. आपण मंदिरात गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेणार आहोत आणि त्यानंतर आपण अजून माहिती घेणार आहोत या मंदिराबद्दल.
बरंच गर्दी.
मग आता आधी मूर्ती पूजाकडे जाऊयात आपण.
ऍक्च्युली काय करायला पाहिजे, ही मूर्ती पूजा बघ दाखवून परत ती पालखी
पहिला मूर्ती पूजाकडे जाऊयात आणि मग इकडे. सर गर्दी आहे, थोडी गर्दी तुम्हाला बाजूला करावी लागेल.
नाही जरा बाजूला सर.
हा, कोणतरी दोघं सर, विनायक सर जरा ती गर्दी बाजूला करावी लागेल.
विनो, ए विनो, ए जरा इकडे पुढे.
तर इथे मंदिराची पूजा बांधण्यात आलेली आहे. गुरु सरांकडून आपण माहिती पण घेणार आहोत. सर, इथं पूजा बांधल्या त्यानंतर आपल्याला बऱ्याच गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत, तुम्ही त्याबद्दल जरा माहिती द्याल.
इथं ज्या ज्या सणवार उत्सव असतात त्या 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 थीमला धरून इथं एक पूजा बांधली जाते. महाशिवरात्री याचा अर्थ असा आहे की महाशिवरात्रीला शंकर पार्वतीचा विवाह असतो, त्या थीम धरून त्या पद्धतीने ही शंकर पार्वतीचा विवाह सोहळा इथं ह्या दाखवला जातो. आता श्रावणातल्या पूजा, शंकर पार्वती गणपती बसलेल्या श्रावणातल्या पूजा असू देत किंवा इतर वेळेला सणासुदीच्या ज्या त्या ते हे असेल त्याचा इतिहास किंवा अध्यात्माच्या कथा असतील त्याप्रमाणे इथं या मूर्तीपूजा देखावा मूर्तीपूजेचा देखावा केला जातो. गणपतीच्या वेळेला गणपतीचे बोरनाणे असेल किंवा गणपती जन्मकाळ असेल त्या त्या पद्धतीने त्या थीमला धरून अशा ह्या पूजा प्रत्येक वेळेच्या वेळेनुसार बांधल्या जातात. जशी आज महाशिवरात्री आहे, महाशिवरात्रीचा अर्थ मग शंकर पार्वतीचा विवाह, तसा ह्या शंकर पार्वतीचा विवाह केलेला आहे. त्याचबरोबर इथं पालखी सोहळा आहे. पालखी असते संध्याकाळी, ते पालखी साक्षात म्हणजे संगमेश्वराची चांदीची मूर्ती ही त्याच्यात आपण स्थानापन्न केलेली आहे, केली जाते संध्याकाळी स्थापना. ते आता आपणाला बघायला मिळेल. ती स्थापना करून दसऱ्याच्या वेळेला ग्रामप्रदक्षिणा असू दे किंवा गणपती मंदिरात गणपतीला भेटायला जाते ते, असं एक थीम धरून साक्षात संगमेश्वर महाराज गणपतीच्या दर्शनाला जातात पालखीतून बसून. असं दसऱ्याच्या वेळेला सोनं लुटायला आपल्या वेशीवर, त्याच्यानंतर ग्रामप्रदक्षिणा त्या त्या वेळेला ते मूर्ती त्या पालखीत बसून नेली जाते. ही अशी चांदीची मूर्ती आता आपल्याला शेजघरात बघायला मिळेल.
नाही नाही, असू दे की नंतर मग मी जरा जवळ उभी राहते. चालू आहे ना? तर आपण इथे पालखीकडे आलेलो आहोत आणि गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आपण पाहत आहात की चांदीची मूर्तीची स्थापना चांदीची पालखीची स्थापना केलेली आहे इथे, केली जाते संध्याकाळी.
केली जाते संध्याकाळी. आता मूर्ती आत आहे, मूर्ती आज मंदिरात आहे, पण ती संध्याकाळी याच्यात स्थापना करून प्रदक्षिणा म्हणजे भजनी मंडळ आहे इथं, ती भजनी मंडळ प्रत्येक ठिकाणी आज 11 देव आहेत शेजारी, त्या 11 देवाच्या ठिकाणी प्रत्येकच्या हे धरून आज मारुतीच्या ठिकाणी गेलं मारुतीचं भजन, शनी महाराजांचं भजन, असे 11 भजन म्हणून ही पालखी आज संध्याकाळी 9:30 ते 11:30 पर्यंत ही पालखी सोहळा चालतो इथं. प्रत्येक सोमवारी असतो. आज महाशिवरात्रीमुळं महाशिवरात्रीचा असतो, प्रत्येक सणासुदीला पालखी सोहळा असतो इथं. असं देवाला तिथं विराजमान करून आपण फिरवतो संध्याकाळी.
विनायकजी, तुम्ही आणखी काय माहिती देऊ शकाल?
आत्ता गेल्या पाठीमागच्या वर्षी आपण ही महाराजांची लाकडी चांदी पालखी होती लाकडी, याला आपण लोकवर्गणीतनं 22 किलो चांदी मडवून ही आपण चांदीची पालखी तयार केली आहे. त्याचबरोबर त्याच्या पाठीमागच्या एक वर्षी आपण पूर्णाकृती शंकरांची ह्या पालखीतील मूर्ती ही पूर्ण स्वरूपातील अशी 11 किलो चांदीची मूर्ती आपण ही लोकवर्गणीतून केलेली आहे. आणि या देवस्थानतर्फे आपण ह्या चांदीची मूर्ती आणि पालखी ह्या प्रत्येक सोमवारी आपण मंदिरामध्ये आपण फिरवलं जाते. पालखी सोहळा हा केला जातो प्रत्येक सोमवारी
दर सोमवारी हा पालखी सोहळा केला जातो. किती वाजता?
रात्री 9:30 वाजता.
रात्री 9:30. अच्छा, 9:30 ते 11:30. तुम्ही पाहू शकता आधी लाकडी पालखी होती आणि आता ती 22 किलो चांदीची पालखी मडवलेली आहे, लोकवर्गणीतून केलेली आहे. तर अशी सुंदर पालखी आपल्याला चांदीची पाहायला मिळते. आपण आता गाभाऱ्यात जाणार आहोत, मंदिराकडे जाणार आहोत आणि आपण दर्शन घेणार आहोत. या मंदिराच्या आवारामध्ये बरेच
बरे मंदिर आहे.
तेच विचारणार मी. मंदिर परिसरामध्ये आपल्याला बरेचसे छोटी छोटी मंदिरं दिसत आहेत, छोटी छोटी, तर त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. विनायकजी आपल्याला पुन्हा एकदा सांगतायत.
तर आपल्या मंदिर परिसरामध्ये मार्कंडेश्वरांचं मंदिर आहे, नरसिंहनाथांचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, काळभैरवांचं मंदिर आहे. त्याचबरोबर मारुतीचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, शनी मंदिर अशी ही मंदिर आहेत. त्याचबरोबर वरती विष्णू पंचायतन मंदिर आहे. आणि आपल्या इथं जी आख्यायिका सांगितली जाते, जी मार्कंडेश्वर ऋषींचा जो इतिहास घडला किंवा जी कथा घडली ती आपल्या याच मंदिरामध्ये घडली अशी ही आख्यायिका आहे. आणि त्याचं मंदिर इथं आपण तुम्ही जर का पुढे बघू शकताय, मार्कंडेश्वरांचं मंदिर इथं स्थापित आहे. त्याचबरोबर क्षेत्रपाल दैवत म्हणजे शंकर महाराजांचे क्षेत्रपाल दैवत काळभैरव महाराज यांचंसुद्धा पंचक्रोशीतलं एकमेव मंदिर हे आपल्या पाठीमागं काळभैरवांचं स्थापित आहे. आणि काळभैरव जयंतीला सुद्धा इथं भरपूर अशी आपल्या इथं गर्दी पाहायला मिळते.
बर, होय, ते त्यांचं मेन फ्लॅग लागला होता ना, तिथूनच एंट्री केली आम्ही. सर एक मिनिट, याच्यावर जोर पडतोय. पर्याय नाही. हे नवीन चालू झालंय, या पुढे. क्लिअर घे, मध्ये एक बोट लावतो.
देवाचं शेजघर म्हणजे देवाची विश्रांतीची जागा, म्हणजे रात्री देव विश्रांतीला इथं येतात असं समजून देवाचा बेड, त्याच्यानंतर ही देवाची मूर्ती इथं हे बसवलेली असते. उत्सव झाल्यानंतर म्हणजे आपण काय म्हणतो, देव आता सगळ्यांची गाऱ्हाणे ऐकून शिनला आहे, त्यावेळेला विश्रांती देऊन संध्याकाळी दूध वगैरे ठेवून त्याचे विश्रांती दिली जाते रात्री. अशा पद्धतीने इथे देव विश्रांती घेतात. यासाठी देवा यांना आम्ही आमच्या पारंपरिक भाषेत देवाचं शेजघर म्हणतोय. हे शिवलिंग श्रीरामाने स्थापन केलेले, ज्या वेळेला श्रीराम लंकेला सीतेला आणायला चालले ते त्यावेळी इथं मुक्काम केला संगमाच्या या ठिकाणावर. आणि इथं मुक्काम केल्यानंतर श्रीराम हे शिवभक्त होते, त्यांना दररोज एक शिवलिंग पूजेसाठी लागायचं, म्हणजे पूजेसाठी हवा असायचं. मग इथं संगमावर ज्या वेळेला शिवलिंग मिळालं त्यावेळेला त्यांनी हे वाळूचं शिवलिंग तयार केलं आणि इथं त्यांनी पूजा अर्चा करून मग इथून लंकेला निघून गेले. आणि हे जे शिवलिंग आहे हे तुम्हाला अखंड भारतात कुठेही बघायला मिळणार अशा हे शिवलिंगाची रचना आहे. तुम्ही जर बघितला, हे भारत जरा नागोबा काढून त्यांना शिवलिंग दाखवा. नाही ऍक्च्युली बघूयात, हे बघ जराच काढ.
हे इतरच्या ठिकाणी तुम्ही सर, तुम्ही सुद्धा जर बघितलं इतरच्या ठिकाणी तुम्ही जर शिवलिंग बघितलं अखंड एका शिळेत बनवलेलं असतं, पण हे वेगवेगळं आहे, ह्याची साळुंकी वेगळी आहे आणि मध्ये जे हे बसवलंय म्हणजे कापडाचा हा गोट आहे, हा गोट हा वेगळा आहे. तुम्हाला लक्षात जरा का हे काढ, गळपट्टी काढ, काढ की गळपट्टी जरा बघा. हे बऱ्याच लोकांना अजूनही म्हणजे हे माहिती नव्हतं बघा. हा कंप्लीट आहे, हे कंप्लीट 10 फूट खाली आहे, 10 फूट खाली आहे.
10 फूट खाली आहे.
आता जर त्याच्यात काठी घातली, आता आम्ही काठी घालतो तेव्हा तिथं पाठीमागायची, ती जर काठी डवळली तर खाली पाणी लागतं त्याच्या, संगमाचं पाणी याच्या खाली आहे आहे.
आहे. बर.
हे अद्भुत रचना अखंड भारतात कुठेही असं शिवलिंग तुम्हाला बघायला मिळणार नाही. शिवलिंग असतं ते नेहमी एका शिळेत बनवलेलं असतं, पण हे शिवलिंग
कदाचित सांगलीकरांना या गोष्टीची फारशी माहिती नसेल, माहितीच
नाही, माहितीच नाही. कारण कसं होतंय, ज्या ज्या वेळेला तुम्ही शिवलिंग बघता किंवा दर्शन घेता त्यावेळेला नाही अखंड म्हणजे पूजा केलेली असते त्याच्यावर.
अखंड
आता तुम्हाला कसं दाखवलं ते नागोबा काढल्यामुळं बघायला मिळालं ते, असं हे आहे.
आज आमच्या नशिबात आहे ते.
आणि हे जे शिवलिंग हे अखंड शिळा आहे असे खालीपर्यंत 10 ते 15 फूट साधारणतः. आम्ही एक 10 फुटाची काठी घालून आलो होतो, पण ऍक्च्युली माझा अंदाज आहे की 15 फूट खाली असावं. आणि ज्या ज्यावेळी त्याचं काठी घालतो त्या त्यावेळी पाणी लागतं खाली. ते आम्ही सुद्धा ते पाणी आता दूध वगैरे जातं म्हणून त्याच्यात पाणी ओतून ते ढवळून बाहेर काढतो ते स्वच्छ करायला. असं हे शिवलिंग ह्याच्यावर जर बघितलं तर तुम्हाला रामाची बोटाचे ठसे दिसतील त्या बाजूला, म्हणजे जसं आपण असं कणिक दाबून हे करतो हा, तर त्यावेळेला हात दाखवते, बोट दाखवते त्या बाजूला, हा हा तिथं त्याच्यावर ते बघा, ते हा तिथं हा बोट, हा ते बोटाचे ठसे आहेत बघा, जसं दाखवते तसे त्याप्रमाणे बोटाचे ठसे त्याच्यावर श्रीरामाचे बोटाचे ठसे उठलेले आहेत त्याचे.
सर एक मिनिट थांबा, एकच मिनिट. नाहीतर सरळ मग तुमच्या पुजारीच्या हातात कोणाच्या तरी हातात मोबाईल
किंवा हाताचा जर असं आपण अंगठा म्हणतो, अंगठा असा दाबलेला आहे, आता थोडं काळा रोसा जे झाले असेल त्याचे, पण ऍक्च्युली रामाने घडवलेलं शिवलिंग आहे असं हे स्वयंभू शिवलिंग. जर त्याची आख्यायिका किंवा त्याचा जर इतिहास बघायचा म्हटलं तर त्याच्या इतिहासाची नोंद नाही, फक्त हे रामायणकालीन, मग रामायण काळ कधी झाला त्यावेळेचं हे मंदिर आहे. आणि त्याचा उल्लेख 11व्या शतकात गुरुचरित्र लिहिलं, 11व्या शतकात गुरुचरित्र लिहिलं म्हणजे 700 ते 800 वर्ष झाली आहे, त्या गुरुचरित्रात उल्लेख आहे असा. कृष्णा वरुणा संगमी बर्वे असे तेथे तुम्ही स्नान करा मनोभावे, मार्कंडे मार्कंडे नावे संगमेश्वर पूजावा. म्हणजे त्या मार्कंडेच्या नावाने इथं तुम्ही त्या संगमेश्वराची पूजा करावी असा उल्लेख गुरुचरित्र ऍक्च्युली लिहिलं दत्तचरित्रावर, पण त्यांनी त्या ज्यावेळेस श्रीपाद स्वामी लिहिलं त्यावेळेस त्यांना असं वाटलं की हा एक शिवलिंगाचं मला अद्भुत हे बघायला मिळालं, म्हणून त्यांनी ती गुरुचरित्रात शिवलिंगाचा उल्लेख केला. असे हे
आज या ठिकाणी गुरु पुजारींच्या कडून आम्हाला खरंच जी सांगलीकरांना अजिबातच काही माहिती नव्हती अशी अलौकिक माहिती आम्हाला आज इथे मिळालेली आहे.
इथं या मंदिरात संगमेश्वराची त्रिकाळ पूजा केली जाते. पहिली पूजा असते पहाटे 4 वाजता, 4:45 वाजता पहिली काकड आरती असते. काकड आरतीनंतर दिवसभर बेलफुलं वाहण्याचा कार्यक्रम. दुपारी 12 नंतर परत एकदा पाणी घालून 11 कळशी पाणी घालून अभिषेक करून 11-12 वाजता परत पूजा केली जाते आणि संध्याकाळी 7:30 वाजता नेहमीची आरती आणि 9:30 वाजता पालखी सोहळा असतो. असे हे संगमेश्वराची त्रिकाळ पूजा असते. आजच्या या महाशिवरात्री निमित्त आज पूजेचं वैशिष्ट्य म्हणजे अखंड शिवलिंगावर आम्ही रुद्राक्षाची पूजा करायला लागलो. अखंड शिवलिंगावर हे साधारणतः जवळजवळ एक 5000 रुद्राक्ष स्थापित करून आम्ही त्याची पूजा करणार आहोत. आता ही पूजा फक्त चालू आहे. पूजा हा कंप्लीट झाल्यानंतर मग त्याचे कंप्लीट त्याचं रूप बघायला मिळेल तुम्हाला.
साधारणपणे पूजा ही पूर्णपणे व्हायला किती वेळ लागतो?
साधारणतः पूजा व्हायला कंप्लीट 1.5 ते 2 तास लागतात दररोजची.
1.5 ते 2 तास.
आणि नेहमी ते उन्हाळ्याच्या दिवसात चैत्र च्या नंतर दहीभाताचा सकाळी 10 वाजता दहीभाताची पूजा असते.
लेप वगैरे असतो सगळं?
दहीभात लिंबून त्याला गारवा केला जातो आणि दुपारी 12 वाजता दहीभात काढल्यानंतर दुपारच्या पूजेला चंदन लावलं जातं. देवाला चंदन लावून बाहेरच्या उष्णतेपासून त्या शिवलिंगाचं किंवा शिवाचं हे व्हावं म्हणजे संरक्षण व्हावं अशा उद्देशानं त्यांना चंदनाचा लेप लावला जातो.
धन्यवाद गुरुजी, खरंच खूप छान माहिती तुम्ही आम्हाला दिलेली आहे. भाविकांची गर्दी खूप आहे, प्रचंड आहे आणि LOKSANDESH NEWSनी आज ही न्यूज कव्हर केलेली आहे.
करत होते, पाडत होते, हा तोडत आले.
हा, थोडं झाला.
त्यावेळेला ज्याचं संरक्षण करण्यासाठी ते वर करून घेतलं की जेणेकरून ते शिवलिंगावर त्या औरंगजेबाचं अतिक्रमण होऊ नये किंवा काही मोडतोड होऊ नये असं.
बरोबर.
तसं ते ॲक्च्युअली ते शिवलिंग जर तसा विचार केला तर खाली आहे, ते 15 फूट खाली.
15 फूट खाली शिवलिंग
आणि आता जे आपण बघतो ते म्हणजे मग आपण जसंच म्हणतो की नाही, एक हिमनागाचं टोक,
करेक्ट.
तेवढाच फक्त आम्हाला
तसं हे वरचं फक्त आपण एक फुटभर किंवा एक 9 इंच त्याचं लिंग बघतो. ॲक्च्युली हे लिंग अजून 10 फूट खाली आहे. मग ते हा माझ्या ह्याच्यानं ते खाली ते हे केलेलं आहे.
अजून 10 फूट खाली आहे.
म्हणजे जसं आपण म्हणतो की खाली 10-15 फुटा गुहेत ते शिवलिंग आहे, आपण ते त्याच्यानंतरच्या 15 फुटावर बघतो त्याला.
वर बघतोय आता, बरोबर.
तुम्ही कव्हर करा.
म्हणजे ॲक्च्युली याचा गाभारा खाली असावा असं म्हणजे बरेचसे येऊन गेले किंवा आम्ही त्याच्यानंतर बऱ्याचशा लोकांच्या त्याच्यावर हे झालं, तर हे गाभारा ॲक्च्युली खाली असावा.
खाली असतं.
बऱ्याच लोकांचं मत काय झालं असावा. बरं त्याचा हे कसं होतंय की या बाजूला एक हे केलेलं होतं, असं भगदाड पडलेलं होतं पूर्वी, तर ते त्याच्यानुसार त्याला खाली एखादे जे जुने लोक सांगतात त्यामुळे एखादी गुहा असावी. काय त्या अतिक्रमण औरंगजेबाच्या ह्याच्यानंतर म्हणा किंवा काय अघटित घडल्यानंतर ते सगळं बंद केलं आणि ते झाकून टाकलं. आणि ते खालचे जे गाभारा, मूळचा गाभारा खाली जे होता आपण बघतो त्याच्यात, तो वर आला उचलून 15 फुटावर. मग वर आल्यावर हे नुसतं शिवलिंग ठेवून चालणार नव्हतं, म्हणून त्याच्याभोवती ती साळुंकी तयार केली त्यांनी. आणि ही साळुंकी ॲक्च्युली आता आपण वर बघतो ते. म्हणून मागायचं म्हणजे मी वाक्य सांगितले की आपण फक्त हे हिमनगाचं टोक बघतोय, ॲक्च्युली हिमनग खाली आहे खरा.
कारण हे तुम्ही सुद्धा कधी तर आला तर तुम्हाला ते ऍक्च्युअली तिथं काठी घालून तुम्हाला दाखवून की म्हणजे किती खोल आहे ते किंवा त्याच्यात काय आहे ऍक्च्युअली.
धन्यवाद गुरुजी.
म्हणजे आम्ही आता पूजेला असतोय, आम्ही बघतोय, म्हणजे बरेच आम्ही सुद्धा त्या म्हणजे उत्कंठेनं बघितलं, जिज्ञासा आम्हाला वाढली की काय आहे बघूया आपण त्याच्यात. पण अशा पद्धतीने बरंचसं काहीतरी आहे त्याच्यात खाली. फक्त म्हणतात का नाही अगदी आपण खोलात जाऊ शकत नाही, कारण तेवढे आपलं पावित्र्य नाही किंवा आपण तेवढं हे नाही, तेवढी ताकद नाही, तिची जी एनर्जी सोसायची ताकद नाही आहे. आणि ते म्हणतात तसं बघू नये, पण असं हे बरंच गोड आणि एक अध्यात्म इथं लपलेलं आहे आणि त्याची जागृती आज जर बघताय तुम्ही एवढ्या लोकांना त्याची अनुभूती आहे, म्हणून आज एवढी गर्दी इथं जमते.
तर अशा प्रकारे हे जे हरिपूर, सांगली हरिपूर येथील हे संगमेश्वर आणि सोमेश्वराचं मंदिर असं म्हटलं जातं. तर लोकांची गर्दी किती आहे, एक जागरूक स्थान आहे आणि नवसाला पावतं असं पण म्हणतात बरेच जण, त्यामुळे खूप गर्दी आहे, खूप भाविक आज इथं दर्शनासाठी आलेले आहेत. आणि गुरव पुजारी यांच्याकडून तर अलौकिक माहिती आम्हाला मिळालेली आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा LOKSANDESH NEWSच्या तर्फे तुमचे खरंच मनापासून आभार मानतो आहोत की इतकी छान माहिती आम्हाला तुम्ही दिलेली आहे. धन्यवाद.
आपण आत्ता मंदिराच्या शिखरावरती आहोत आणि याचं वैशिष्ट्य असं आहे की बांधकाम करताना इथून एक झारोका ठेवलेला आहे, जिथून मंदिराचं डायरेक्ट वरून शिवलिंगाचं दर्शन होईल. ज्यावेळेला मंदिरामध्ये पुढे गर्दी वगैरे असते त्यावेळेला भाविक साईडच्या जिन्यातून वरती येऊन मुखदर्शन घेतात. आणि त्याचबरोबर प्रत्येक मे महिन्याच्या 1, 2, 3 तारखेला ह्या झारोक्यातून शिवलिंगावरती डायरेक्ट सूर्याची किरणं पडतात व सकाळी 9 ते 9:30 या काळामध्ये सूर्यकिरणोत्सव असा हा इथं साजरा होतोय.
धन्यवाद विनायकजी, आणि खरंच खूप छान माहिती. आज खरंच खूप गर्दी आहे, तरीसुद्धा बऱ्याच भाविकांना जेव्हा मंदिरातून दर्शन घेता येत नाही तर या झरोख्यातून ते दर्शन घेऊ शकतात आणि यातूनच सूर्यकिरणांचा अभिषेक सुद्धा केला जातो.
सूर्यकिरण, हो, किरणोत्सव होतो हा प्रत्येक मे महिन्याच्या 1, 2, 3 तारखेला सकाळी 9 वाजता बरोबर किरणोत्सव होतो या मंदिराच्या झारोक्यात.
किरणोत्सव. मला एक कुतूहलाचा प्रश्न आहे विनायकजी, तुम्ही युवा पिढी असून सुद्धा तुम्हाला या मंदिराबद्दलची आणि याची हिस्ट्री जी आहे त्याच्याबद्दल इतिहास खूप माहिती तुम्हाला आहे, कशी काय?
कारण लहानपासूनच मंदिरामध्ये हा, आणि इथे एवढी शक्ती एवढी आहे की खेचूनच येते आपण, आणि इथली माहिती आपोआप आपल्या ज्या आधीच्या पूर्व पिढ्यानपिढ्या ही आपल्याला सांगितली जाते.
वावर आहे.
आणि इथून जर का तुम्ही आता खाली बघितलं असाल तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या हस्ताने ही शिवलिंग स्थापन झाल्याने वाळूचं शिवलिंग आहे पूर्ण हे, आणि त्याच्यावरती प्रभू श्रीरामचंद्रांच्या हाताचे ठसे सुद्धा इथं आहेत.
एक युवा पिढी जर आपल्याला इतका मोठा इतिहास इतका कॉन्फिडेंटली आणि इतका छान सांगत असेल तर आपल्या सर्व युवा पिढीला सुद्धा खरंच आज आपला इतिहास जाणून घेण्याची फार गरज आहे. LOKSANDESH NEWS सोबत तुम्ही जोडले गेलात त्याबद्दल विनायकजी आम्ही तुमचे आभार मानतो आहोत आणि इतकी छान माहिती दिल्याबद्दल खरंच खूप खूप आभार. कॅमेरामॅन विश्वास सोबत मी अँकर अर्चना, धन्यवाद. जा पुढे, तू मागे राहायचंच नाही, पुढे जायचं, जा अजून पुढे. तेच तुम्हाला म्हणलं सर कव्हर करा तुम्ही.
आपण हे जे बघताय हे शिवांचं क्षेत्रपाल दैवत श्री काळभैरव महाराजांचं हे मंदिर आहे आणि प्रत्येक काळभैरव जयंतीला आपल्या सांगली जिल्ह्यातून, कोल्हापूर जिल्ह्यातून अखंड पंचक्रोशीतून इथे भाविक भक्त ह्या काळभैरव महाराजांच्या दर्शनासाठी येत असतात आणि हे आपल्या पंचक्रोशीतील हे एकमेव असं हे काळभैरवचं मंदिर इथं आपल्या संगमेश्वर मंदिरामध्ये स्थापित आहे.
LOKSANDESH NEWS मांडणार आता सत्याची बाजू. महाराष्ट्रातील 36 जिल्हे, शहर, तालुका आणि गावांची दखल घेणार LOKSANDESH NEWS चॅनल. आजच आमच्या LOKSANDESH NEWS चॅनलच्या ऑफिशियल व्हॉट्सॲप नंबरवरती मेसेज करा 9696729898 वर. अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.